आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विधानसभा निवडणुकीत पाथरी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आमदार राजेश विटेकर यांचं परभणी शहरात आज प्रथमच आगमन झालं. त्यांचं शहरातल्या विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. शहरातल्या सावली या शासकीय विश्रामगृहावर राष्ट्रवादी काँग्रेस तसंच महायुतीतील पक्ष व पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. विविध सामाजिक संघटनांनी त्यांना यावेळी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपण जनतेच्या हितासाठीच्या कामांना प्राधान्य देऊ असं आश्वासन राजेश विटेकर यांनी उपस्थितांना यावेळी दिलं. शिर्डी येथून दर्शन घेऊन जिंतूर मार्गे परभणीकडे येणारी एक कार रस्त्याच्या कडेला पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, तर अन्य तीन जण जखमी झाल्याची घटना आज पहाटे तीनच्या सुमाराला घडली. या घटनेतील जखमींवर परभणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दत्तनगर परिसरातील पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे हे आपल्या कुटुंबियासह शिर्डीला गेले होते. तेथून ते गाडी क्रमांक एम एच पंधरा जी आर शहाण्णव सत्त्याण्णव या कारनं परत परभणीकडे येत होते. जिंतूर ते परभणी रस्त्यावरील बोरी गावाजवळ शेख या गावाच्या परिसरात चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. यात पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे यांच्या पत्नी संगीता नवनाथ मुंडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा शुभम मुंडे, स्वतः नवनाथ मुंडे आणि मुलगी भगवती मुंडे हे तिघ जण जखमी झाले आहेत. परिसरातील नागरिकांनी तत्काळ जखमींना परभणीच्या देवगिरी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याची माहिती मिळाली असून कर्मचारी नवनाथ मुंडे यांची प्रकृती नाजूक आहे, तर मुलगा व मुलीची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. या जखमींवर डॉक्टर एकनाथ गबाळे, डॉक्टर अतुल जाधव हे उपचार करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी शहरासह जिल्ह्यातील काही भागामध्ये पावसानं आज हजेरी लावली असून अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची चांगली धावपळ झाली. सकाळपासूनच वा वाढलेल्या थंडीमध्ये आज ढगाळ वातावरण होतं. काही प्रमाणात थंडी कमी झाली आणि त्यामुळं पाऊस पडेल असा अंदाज असतानाच आज सायंकाळच्या सुमाराला शहरासह जिल्ह्यातील काही भागामध्ये रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळं तुरीच्या पिकावर रोग पडण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. परभणी शहरात तबलिगी जमातच्या वतीनं दोन दिवसीय इज्तेमाचं आयोजन एक व दोन जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. या इज्तेमाच्या नियोजनासाठी शहरातील जबाबदार मुफ्ती आलेम उलेमांनी बैठक घेतली आहे. जवळपास पंच्याऐंशी एकर जमीन या इज्तेमासाठी सपाट करण्यात येत असून या इज्तेमाला हजारो मुस्लिम बांधवांची उपस्थिती राहणार आहे. परभणीपासून जवळच असलेल्या मदरसा फैजुल कुराणजवळ जिंतूर रोडलगत हे जमिनीचं सपाटीकरण करण्याचं काम सुरू आहे. तर भाविकांना नमाज अदा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शामियाना उभारला जाणार आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
गोदावरी नदीपात्रातून विनापरवाना अवैधरित्या वाळू उपसा करून त्याची वाहतूक करणारा टिप्पर शनिवारी मध्यरात्रीनंतर एक वाजच्या सुमाराला पकडून रविवारी पहाटे टिप्पर चालकाच्या विरोधात गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नरळ ते रावराजूर दरम्यान गोदावरी नदीपात्रातून विनापरवाना वाळू उपसा करून अवैध वाळू वाहतूक केली जात असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे यांना मिळाली. त्यावरून कारवाई केली असता अडीच ब्रास वाळू असलेला एम एच चोवीस ए यू चोवीस शून्य पाच क्रमांकाचा टिप्पर मिळून आला. चालकाचं नाव विचारलं असता त्यानं भगवान शिंदे राहणार रावराजूर असं नाव सांगितलं. अडीच ब्रास वाळूसह टिप्पर असा एकूण दोन लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातल्या जोगवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी नेहमीच गैरहजर राहत असल्यामुळं संतप्त गावकऱ्यांनी या केंद्राला कुलूप ठोकताच हे कर्मचारी हजर झाले. यावेळी डॉक्टर व इतर कर्मचाऱ्यांनी लेखी कारण देऊ असं आश्वासन गावकऱ्यांना दिल्यानंतर हे टाळं उघडण्यात आलंय. ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा मागील काही दिवसांपासून कोलमडून गेली आहे. यामध्ये डॉक्टरांना ग्रामीण भागात सेवा करण्याचे आदेश असतानाही ग्रामीण भागात वेळेवर न जाणे, केवळ दोन ते तीन तास काम करणे असे प्रकार नेहमीच होत आहेत. याकडे तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचं दिसून येतं. जोगवाडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हा प्रकार उघडकीस आला असून सकाळी दहा वाजेपर्यंत डॉक्टर व इतर कर्मचारी कुणीच हजर नसल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं आणि संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी या केंद्राच्या गेटला टाळं ठोकलं. परभणी जिल्ह्यातील सात तालुक्यांमध्ये कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या निवासी वसतिगृहात शिकणाऱ्या व वडिलांचं छत्र हरवलेल्या दोनशे अकरा एकल पालक व अनाथ मुलींना थंडीपासून बचावासाठी Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं स्वेटर्सचं वाटप करण्यात आलं. एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर दरम्यान एच आर सीच्या टीमनं स्वतः जाऊन कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय व आर एम एस ए वसतिगृह यात पूर्णा तेवीस, गंगाखेड तीस, मानवत तेहतीस, पाथरी चाळीस, सेलू अठ्ठावीस, जिंतूर एक्केचाळीस व परभणी अठरा असे एकूण दोनशे अकरा एकल पालक व अनाथ मुलींना स्वेटरचं वाटप केलं. या उपक्रमासाठी doctor Pawan Chandak, doctor Asha Chandak, doctor Shiva Aithal, Rajendra Khapre, advocate Rajendra Rajure, Padma Bhalerao, Sheetal Rajure, Vidya Rathod, Pandurang Patankar, Angad Mande, Prakash Dubey, Vishnu Rathi, Pawan Bang आदींनी पुढाकार घेतला.
परभणी जिल्ह्यातल्या बोरी वनक्षेत्रात अस्वस्थ अवस्थेत वनविभागाला एक मादी काळवीट सापडली होती. उपचारासाठी त्यांनी पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी इथं तिला हजर केला असता काळविटाची प्राथमिक तपासणी आणि सोनोग्राफी केल्यानंतर पशुवैद्यकीय तज्ज्ञांना आढळलं की ती गर्भवती आहे आणि मांसपेशीच्या कॅप्च्युअर मायोपॅथी आजारानं ग्रसित झाली आहे. गर्भाशयावर येणाऱ्या तीव्र दबावामुळे काळविटाच्या जीविताला धोका होऊ शकतो, त्यामुळे तात्काळ शस्त्रक्रियेची आवश्यकता निर्माण झाली. पशुवैद्यकीय महाविद्यालयातील तज्ज्ञांनी सिझेरियन शस्त्रक्रियेच्या मदतीनं काळविटाच्या पोटातील बाळाचं सुरक्षितपणे प्रसूत होणं निश्चित केलं. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर काळवीट सुरक्षित आहे, परंतु गर्भपिशवीतील पाणी बाळाच्या नाकातून फुफ्फुसामध्ये गेल्यानं त्याला वाचवता आलं नाही. सध्याच्या स्थितीत काळविटाला पुनर्प्राप्तीसाठी विश्रांती देण्यात येत आहे व तिला लवकरच जंगलात सोडलं जाईल.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सोनपेठ तालुक्यातील विविध गावांमध्ये लोकसहभागातून वनराई बंधारे उभारण्यात आले आहेत. सोनपेठ तालुक्यातल्या वडगाव, लोहीग्राम, थडीउकडगाव अशा विविध भागात श्रमदानातून वनराई बंधारे बांधण्याची मोहीम सुरू करण्यात आली असून याचा शेतकऱ्यांना फायदा होतोय. श्रमदानातून वनराई बंधारा बांधण्यात आल्यामुळं आता पुढील काही दिवस गुराढोरांची तहान भागवण्यास मदत होतीये. स्वच्छ भारत अभियान दोन पूर्णांक शून्य अंतर्गत कचऱ्याचे ओला, सुका, घातक असं वर्गीकरण करणं, ओल्या कचऱ्यापासून घरी खत निर्मिती करणं, प्लास्टिकचा वापर बंद करणं, कापडी पिशव्याचा वापर करणं इत्यादी बाबत जनजागृती करण्याबाबत शासनाच्या सूचना आहेत. त्यानुसार आज शासननियुक्त पथनाट्य पथकानं परभणी शहरातल्या चार ठिकाणी पथनाट्य सादर करून नागरिकांना परिसर स्वच्छ ठेवणं, वर्गीकृत कचरा घंटागाडीत देणं, प्लास्टिकचा वापर बंद करून कापडी पिशव्याचा वापर करणं आदी बाबत बसस्थानक, अपना कॉर्नर, गव्हाणे चौक व गंगाखेड नाका इथं जनजागृती केली आहे. सेलूच्या गुलमोहर कॉलनी इथं अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीनं भारतीय आयुर्विमा महामंडळाचे कर्मचारी शेख शमशुद्दीन हे नियत वयोमानानुसार उच्च श्रेणी सहाय्यक या पदावरून नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. शेख शमशुद्दीन हे विमा कामगार संघटना नांदेड विभागीय अध्यक्ष असून त्यांनी सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळामध्ये चौतीस वर्षे आठ महिने सेवा बजावली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शेख शमशुद्दीन यांनी केलेल्या सेवेचा आणि त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तसंच नवनिर्वाचित आमदार मेघना बोर्डीकर यांनी आज मुंबईत देवगिरी या शासकीय बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. राज्यात महायुतीने मिळवलेल्या अभूतपूर्व यशाबद्दल अजित पवार यांचा यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. तर विधानसभा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल अजित पवार यांनी मेघना बोर्डीकर यांचं अभिनंदन केलं. यावेळी प्रभाकर पाटील वाघीकर, दिनकर वाघ, पप्पू डोंबे, बाळासाहेब मते आदींची उपस्थिती होती. शेतात काम करण्यासाठी गेलेल्यांचं घर भर दिवसा फोडत अज्ञात चोरट्यांनी एक लाख सदुसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना पाथरी तालुक्यातल्या देवनांद्रा इथं एक डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोनच्या दरम्यान घडली आहे. अज्ञात चोरट्यावर या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. उत्तमराव भाऊराव टेकाळे यांनी याबाबतची फिर्याद दिलेली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.